आता एक मोठी बातमी समोर येते. प्रसिद्ध मराठी कॉमेडियन प्रणित मोरेला बेदम मारहाण झाली आहे. अभिनेता वीर पहारिया याच्यावर त्यानं विरोध केला होता. पहारियाच्या चाहत्यांकडून प्रणितला मारहाण करण्यात आली आहे. स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरेला मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोलापूरमध्ये शो दरम्यान आपल्याला मारहाण झाल्याचा आरोप प्रणित मोरेनं केलाय. वीर पहारिया याच्यावर विनोद केला म्हणून 11-12 जणांच्या टोळक्यानं आपल्याला मारहाण केल्याची पोस्ट प्रणित मोरेनं केली आहे. वीर पहारिया हा सुशील कुमार शिंदे यांचा नातू आहे. यावर वीर पहारिया यांनी कॉमेडियन प्रणित मोरे यांच्यासोबत जे घडलं त्यामुळे मला खरोखरच धक्का बसला आणि दुःख झालं असल्याचं म्हटलंय. त्यामुळे प्रसिद्ध मराठी कॉमेडियन प्रणित मोरेला बेदम मारहाण करण्यात आली. अभिनेता वीर पहारिया याच्यावरती प्रणित मोरेनं विनोद केला होता आणि त्यानंतर 10-12 जणांच्या टोळक्यानं सोलापूरमधील शो संपल्यानंतर प्रणितवरती मारहाण केल्याची पोस्ट प्रणितनं केली आहे.